घरच्या घरी बनवा साखर किंवा गूळ न घालता ड्रायफ्रुट्सनी भरलेली मावा कुल्फी. उन्हाळ्याचा सीझन आहे, थंडगार खावासं वाटतं, सतत थंड पाणी प्यावासं वाटतं, Ice cream खावासं वाटतं आणि त्यावेळेला असं होतं की बाहेर जाऊन एवढ्या उन्हात कुठून Ice cream आणणार. त्यावेळेला अशी कुल्फी आणि Ice cream Bites तुम्ही घरच्या घरी बनवू शकता आणि ते सुद्धा मोजक्या साहित्यात, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता आणि ते सुद्धा शुगर फ्री.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
शुगर फ्री मावा ड्रायफ्रूट कुल्फी बनवण्यासाठी इथे आपण सर्वात प्रथम बदाम घेणार आहोत. बदामाच्या ऐवजी तुम्ही काजू घेऊ शकता, पिस्ता घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे. तर साधारण एक छोटी वाटी बदाम. गोडपणासाठी आपण साखर किंवा गूळ घालणार नाही आहोत. खजूर जास्ती प्रमाणात घेणार आहोत, तर इथे 10 ते 12 छोटे खजूर घेतलेले आहेत ज्याच्या बिया काढलेल्या आहेत. त्याचसोबत इथे 3 अंजीर घेतलेले आहेत. जास्ती गोड हवं असेल तर तुम्ही खजूर आणि अंजीरची क्वांटिटी वाढवू शकता. त्यासोबत इथे मी 3 अक्रोड घेतलेले आहेत, त्याची सुद्धा क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. कोमट दुधामध्ये भिजत ठेवायचे आहेत साधारण अर्धा तासभर. जेवढं जास्ती वेळ तुम्ही भिजत ठेवणार तेवढीच पेस्ट छान अशी फाईन तयार होईल. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर काही हरकत नाही, मिक्सर जर स्ट्रॉंग असेल तर अशी सुद्धा त्याची पेस्ट होईल. पण त्यातले सगळे अंश दुधामध्ये सुद्धा उतरतात, दुधाचा रंग बदलतो आणि छानपैकी पेस्ट तयार होतीये, म्हणून अर्धा तासभर ठेवा. आता मिक्सरच्या जारमध्ये दुधासकट सगळे ड्रायफ्रूट जे आपण घेतलेले आहेत ते ट्रान्सफर करून छान पेस्ट तयार करायची. ही जी पेस्ट तयार होणार आहे ती रोज तुम्ही दुधामध्ये घालून मुलांना देऊ शकता. एकदम हेल्दी पेस्ट आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं मध घालून तुम्ही ब्रेडवर लावून देऊ शकता. कितीतरी ऑप्शन्स आहेत, कारण फक्त ड्रायफ्रूटची पेस्ट आहे मंडळी आणि खूप हेल्दी आहे. आता ही पेस्ट तयार झाली आहे, साईडला ठेवून देऊया. आता एका खोलगट कढईमध्ये पातेल्यामध्ये आपल्याला दूध गरम करायचं आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेते. होल दूध आहे, म्हणजे म्हशीचं दूध आहे, फुल फॅट क्रीम मिल्क. कारण आपण कुल्फी बनवतोय तर स्किम्ड मिल्क वगैरे घ्यायची गरज नाहीये, गाईचं दूध घ्यायची गरज नाहीये, होल दूध घ्यायचं आहे. आता ह्या 1 लिटर दुधाला आधी गरम करायचं आहे छानपैकी. छान उकळी आणल्यानंतर गॅस लोवर ठेवून आटवायचं आहे आणि दूध इतपत आटल्यानंतर तुम्हाला दिसेल की भरपूरची मलाई साचलेली आहे, घट्ट झालेला आहे, कढईला लागलेलं सगळं खरवडून काढायचं आहे एंडला. आता इतपत झाल्यानंतर म्हणजे 1/4 झाल्यानंतर 1 लिटर दुधाला पाव लिटर दुधापर्यंत आणल्यानंतर त्याच्यामध्ये तयार केलेली ड्रायफ्रूटची पेस्ट घालून छान मिक्स करून घ्यायची आहे.
घट्ट करायची आहे थोडीशी, म्हणजे साधारण 4-5 मिनिटं आपल्याला शिजवावी लागेल, कारण कन्सिस्टन्सी बघावी लागते कुल्फीसाठी, घट्ट हवी लागते. टेक्स्चर असंच ठेवायचं आपल्याला, कारण मावा कुल्फी आहे म्हणून आपल्याला पेस्ट वगैरे बनवायची नाहीये. आता गॅस बंद करून घ्या, साईडनी सर्व खरवडून काढा, एका बोलमध्ये वगैरे ट्रान्सफर करा आणि थोडंसं थंड करा, कारण आपल्याला कुल्फी सेट करायची आहे, गरमागरम करता नाही येणार. आणि इथे बोलमध्ये तुम्ही बघू शकता छान मिक्सचर घट्ट झालेला आहे. आता ह्यांना आपल्याला मोल्डमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर इथे मी चॉकलेट मोल्ड घेतलेला आहे सिलिकॉनचं आणि छोटे छोटे आपण कुल्फी बाईट्स बनवणार आहोत. ड्रायफ्रुट्स कुल्फी आहे म्हणून इथे मी बदामाचे बारीक काप करून घेतलेले आहेत, जे मोल्डमध्ये खाली मी घालतीये, त्याच्याने खाताना वगैरे छान क्रंची येईल. आणि एकीकडे आईस ट्रे सुद्धा घेतले, त्याच्यामध्ये सुद्धा बदामाचे काप घातलेले आहेत. आता थोडं थोडं करून प्रत्येक खाच्यामध्ये आपल्याला कुल्फी मिक्सचर घालायचं आहे बघा या प्रकारे. तुम्हाला हवं असेल तुम्ही वाटीमध्ये ठेवू शकता, तुमच्याकडे आईस्क्रीम मोल्ड असेल, कँडी मोल्ड असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता मिक्सचर. तर मी इथे आईस ट्रे आणि चॉकलेट मोल्ड घेतलेला आहे. सगळे खाचे भरून घ्या. भरून झाल्यानंतर एकदा टॅप करावं लागतं, म्हणजे खाली जर थोडीशी जागा वगैरे उरली असेल ती सुद्धा व्यवस्थितपणे भरली जाईल. आणि हे जे मोल्ड आहेत, आईस ट्रे आहे, ते आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. जसे हे मी भरलेले आहेत आईस ट्रे आणि चॉकलेट मोल्ड, तसंच कुल्फीचा आकार देण्यासाठी इथे मी दोन छोटे छोटे ग्लास घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं ड्रायफ्रुट्स घालतीये आणि वरून कुल्फी मिक्सचर घालतीये. काय छान दिसणार आहेत बघा. आता कुल्फीसारखा आकार देण्यासाठी इथे आपल्याला आईस्क्रीम स्टिक सुद्धा घालायचे आहे. जर तुमच्याकडे आईस्क्रीम स्टिक नसेल तर तुम्ही टूथपिक वगैरे सुद्धा ठेवू शकता, म्हणजे लावू शकता. तर इथे माझ्याकडे आईस्क्रीम स्टिक होते म्हणून मी लावते. आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आपल्याला साधारण 7 ते 8 तास. आणि त्यानंतर फ्रीजमधनं बाहेर काढल्यानंतर तुम्ही बघू शकता छानपैकी मोल्ड झालेले आहेत, सेट झालेले आहेत. आणि इथे बघा कुल्फी बाईट्स तयार आहेत मंडळी, काय जबरदस्त दिसतायत. फक्त काढायचं आणि तोंडात घालायचं, म्हणजे असंही नको खूप मोठी कुल्फी आहे संपत नाहीये, किंवा जे डाएट कॉन्शियस आहे त्यांना थोडंसंच खायचं असतं, तर त्यांच्यासाठी परफेक्ट चॉईस आहे. तुम्ही असे बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि रोज सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर तुम्ही खाऊ शकता. आणि जसे हे बाईट्स बनवलेले आहेत तसेच आपली ग्लासमधली कुल्फीसुद्धा तयार आहे. तर डिमोल्ड करण्यासाठी फक्त हातावर या प्रकारे हलकंसं चोळून घ्या, म्हणजे आपली ऊब येणे ते आरामात डिमोल्ड होईल बघा या प्रकारे फिरून. आणि झाली आपली मस्त मिनी कुल्फी तयार. आणि वरती जे आपण पिस्ता वगैरे घातले होते, ड्रायफ्रुट्स घातले होते, काय सुंदर दिसतात बघा. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता, साखर गूळ न घालता तरी सुद्धा गोड लागणारी अतिशय चविष्ट ड्रायफ्रूट मावा कुल्फी. आता इथे जी आपण आईस्क्रीममध्ये ठेवलं होतं ते मी तुम्हाला एक तुकडा करून दाखवते बघा.
छानपैकी सेट झालेला आहे, कुठेही मेल्ट झालेलं नाहीये, विरघळलेलं नाहीये, वितळलेलं नाहीये, हाताला लागत नाहीये बघा दूध मावा वगैरे काहीच. आणि तुकडे गेल्यानेही आरामात कळते की छानपैकी सेट झालेला आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा अशी कुल्फी नक्कीच बनवा, खूप सारे ड्रायफ्रुट्स घालून तुमच्या आवडते. जर तुम्हाला कुल्फी खूप जास्त गोडट हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मनुकाची पेस्ट सुद्धा घालू शकता किंवा खजूराची क्वांटिटी वाढवू शकता. तर मंडळी असे खूप सारे ऑप्शन्स आहेत, नक्कीच बनवा. तुम्हाला हवं असेल थोडा रंग घाला, थोडा एसेन्स घाला, वेलची जायफळ पूड घालू शकता किंवा रोज वॉटर घालू शकता, व्हॅनिला एसेन्स घालू शकता. कम्प्लिटली परफेक्ट your choice आहे. मी एकदम प्लेन ठेवलेला आहे कारण मला फक्त मावा आणि ड्रायफ्रूटचा फ्लेवर हवा होता म्हणून. तर मंडळी तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. Summer Special रेसिपी आहे, डाएट स्पेशल रेसिपी आहे, नक्कीच बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.